त्यांना शास्त्र चांगलं कळत होतं, एकाला न्यायशास्त्र कळत होतं, एक संगीतशास्त्र जाणणारा होता, <clears throat> चांगला गायक होता, संगीतशास्त्राचं ज्ञान त्याला चांगलं होतं, आणि एक वैद्य होता, त्याला वनस्पतीचं ज्ञान चांगलं होतं. आता या तीन माणसाचं, एक न्यायशास्त्र जाणणारा, एक वैद्यशास्त्र जाणणारा, एक संगीतशास्त्र जाणणारा, या तिघांना असं वाटलं की बाबा गावात राहून आपलं काही चालत नाही, आपण पोट भरायकरता काहीतरी केलं पाहिजे, उद्योगधंदा. चला म्हणे <clears throat> गावोगाव जाऊन आपल्या विद्येचा प्रभाव दाखवू, आपलं ज्ञान लोकाला कळालं की लोक आपला सत्कार करतील, पैसे देतील असं त्यांना वाटलं. तिघांनी जायचं ठरवलं. <clears throat> तिघे जण निघाले. शास्त्र जाणत होते, व्यवहाराची अक्कल नव्हती, म्हणून एका गावात जाऊन थांबले. आता त्या गावात थांबल्याच्या नंतर आता इथून प्रवास करायचा आहे, <clears throat> तिघच आहेत घरात, त्यांच्या बायका त्यांनी घरात सोडलेल्या, त्याच्यामुळे स्वयंपाक वगैरे करून खाणं वगैरे यांच्याकडेच आलं की आता या तिघालाच करावं लागेल ना काहीतरी. खेड्यापाड्यातून त्या जुन्या काळामध्ये काय असे हॉटेल वगैरे नव्हते, त्याच्यामुळे काहीतरी करून खाणं भाग होतं. या तिघांनी विचार केला, आपण कामं वाटून घेऊ म्हणे. आता काय काय कामं करायची, कोण कोण काय काय काम करायचं. त्याला सांगितलं, तुला न्यायशास्त्र कळतं की नाही, <clears throat> तुला पदार्थाचं ज्ञान आहे म्हणे, आणि पदार्थाचं ज्ञान असल्यामुळे किराणा सामान आणायची जबाबदारी तुझ्याकडे. तो म्हणला ठीक आहे, <clears throat> मी किराणा सामान आणत जातो, तांदूळ, डाळ, तूप, तेल जे काही खरेदी करायचं ते किराणा सामान मी आणायचं काम करतो. दुसऱ्याला सांगितलं, तू वैद्य आहेस की नाही बाबा? हो. आणि वैद्य असल्यामुळे तुला वनस्पतीचं ज्ञान आहे की नाही? हो. मग भाजीपाला आणायचं काम तुझ्याकडं. <clears throat> वनस्पतीचं ज्ञान आहे ना, मग भाजीपाला आणायचं काम तुझ्याकडं. तो म्हणला ठीक आहे. आता एक जण किराणा दुकानामध्ये सामान आणायला गेला. <clears throat> त्यानं पहिल्यांदा विचार केला, आपण ते जुन्या काळामध्ये काय असा नियम होता बघा, अजूनही बरेच लोक पाळतात, तेल आणि तूप एकदम घरामध्ये आणत नाहीत बघा. बाजारात गेल्याच्या नंतर एक तेल तरी आणायचं, तूप तरी आणायचं, <clears throat> तेलाचं भांडण तुपाचं भांडं एकदम घरामध्ये आणायचं असला प्रकार चालत नाही. मग त्याला काय विचार केला, आपण तूप घ्यावं, <clears throat> घरी नेऊन ठेवावं आणि मग बाकीचं किराणा सामान घेऊन जावं, <clears throat> असा विचार करून तो तूप घेऊन निघाला. हा, ह्यानं किराणा सामान आणायचं ठरवलं, तो तिकडे गेला. त्याच्यानंतर वैद्य गेला, तो भाजीपाला आणायला गेला. तिसरा संगीत जाणणारा माणूस होता, त्याला सांगितलं की म्हणे हे बघ, मी किराणा आणणार आहे, हा भाजीपाला आणणार आहे, आता दोघांनी सामान आणल्याच्या नंतर शिजवून घालायचं काम तुझ्याकडं म्हणलं. संगीत जाणणाऱ्या माणसाला शिजवून घालायचं काम दिलं. त्यानं काय केलं, तीन दगडं मांडले, त्याच्यावर एक भांडं ठेवलं, पाणी आधान करावं, आला की भात करता येतं, तांदूळ आला की टाकून द्यायला, पाणी उकळलं पाहिजे की नाही. त्यानं तिथं त्या आधानाचं भांडं ठेवलं. आता हे गेले. <clears throat> एक जण तूप घरी आणून ठेवावं, किराणा सामान आणायला गेलेला जो होता त्यानं ते तूप आणायचं ठरवलं आणि तुपाचं भांडं घेऊन घराकडं निघताना त्याच्या डोक्यात त्याचं शास्त्र आठवायला सुरुवात केली. घृताधारम पात्रम वा पात्राधारम घृतम. हे कशाच्या आधारानं काय आहे बाबा? तुपाच्या आधारानं भांडं आहे की भांड्याच्या आधारानं तूप आहे? तुमचं म्हणणं काय सांगा की एकदा, कशाच्या आधारानं काय आहे? भांड्याच्या आधारानं तूप आहे का तुपाच्या आधारानं भांडं आहे?
एक सांगा की कसं आहे, भांड्याच्या आधारानं तूप आहे का तुपाच्या आधारानं भांड आहे?
भांड्याच्या आधाराने.
हा, भांड्याच्या आधारानं तूप आहे ना.
भांड्याच्या.
बरं, त्या भांड्यात जर तूप नसतं तर हाताचा आधार त्या भांड्याला मिळाला असता का? भांड्यामध्ये तूप राहिलं नसतं तर भांड्याला हाताचा आधार मिळाला असता का? म्हणजे हाताला भांड्याचा आधार कोणामुळे मिळाला? तुपानं. म्हणजे तुपाच्या आधारानंच भांड आहे. सिद्ध झालं की नाही? कसे सिद्ध करता येतं ते? भांड्यामध्ये तूप आहे म्हणून भांड्याचा आधार तुपाला आहे, आणि भांड्यात तूप आहे म्हणून हाताने आधार दिला म्हणून तूपच भांड्याला आधार आहे. दोन्हीकडून सिद्ध करता येतं. मग तो विचार करायला लागला, काय खरं काय, नक्की काय, भांड्याच्या आधारानं तूप आहे की तुपाच्या आधारानं भांडे? कधी असे वाटायचं कधी तसे वाटायचं, पक्क काय हे बघावं म्हणून त्याने विचार केला. हे तूप पालथं घातल्याशिवाय कळत नाही म्हणलं. आणि त्यानं भांडं असं उलटं केलं आणि म्हणला, हा आत्ता कळालं म्हणला, तुपाच्या आधारानं भांडं नव्हतं, भांड्याच्या आधारानं तूप नव्हतं, हाताच्या आधारानंच दोघंही होते. आता एवढं कळाय करता तूप पालथं घालावं लागतं का हो? याला काय म्हणायचं? याला शास्त्र कळतं पण त्याला व्यवहार कळाला का सांगा. विठ्ठल विठ्ठल. हा, आता दुसऱ्याची कथा आहे का? दुसरा वैद्य होता, भाजीपाला आणायला गेलेला. आणि भाजीपाला आणायला गेल्याच्या नंतर आयुर्वेदाच्या दृष्टीनं कसं आहे, प्रत्येक वनस्पतीमध्ये जसे गुण आहेत तसे काहीतरी दोषही असतात. कोणती भाजी पाहिली की म्हणा, बटाटे बघितले की म्हणायचा बटाटा छान आहे म्हणलं, चांगला असतो, चवदार असतो, <clears throat> उपासाला सुद्धा चालतो, आपल्याला बटाटा चांगला आहे, सहज त्याची भाजी करता येते, लवकर होते, चांगला बटाटा घ्यावं असा विचार आल्याबरोबर बटाटे वजन करायला सांगितले की त्याला लक्ष द्यायचं, बटाटा वातुळ पदार्थ म्हणायचं, वात होतो म्हणला ह्याच्यानं, बटाटा नको. <clears throat> बटाटा नको म्हणलं की लगेच तिथं बाजूला मेथीची भाजी बघितली, मेथीची भाजी घ्यावी असं मनामध्ये आलं, म्हणलं मेथीची भाजी द्या. आणि मेथीचं वजन सुरू झालं की लक्षात आलं चांगली आहे भाजी, गोष्ट खरी आहे, पण ह्याच्यानं पित्त होतं म्हणलं. कोणत्या भाजीनं वात होतो, कोणत्या भाजीनं पित्त होतं, कोणत्या भाजीनं कफ होतो, म्हणून सगळ्या भाज्या कॅन्सल करून रिकामी पिशवी हलवीत हे महाराज घरी आले. <laughs> वैद्य असल्यामुळे त्याला ज्ञान होतं, वनस्पती दोष आहेत, दोष कळाले की त्यानं भाजी घेतलीच नाही. यानं तुपाचं भांडं पालथं केलं, त्यानं भाजीपाला आणला नाही. आता हे तिसरे महाशय गायक जे होते ते भांडं ठेवून बसले होते, पातेल्यावर असं झाकण घातलं होतं, ते पाणी उकळायला लागलं आणि पाणी उकळल्याच्या नंतर बाजून झाकणाच्या बाहेर पडलं की सुई आवाज येतो बघा. आणि संगीत जाणणाऱ्या माणसाला कुठं आवाज झाला की त्याच्यात स्वर मिसळायची सवय असतेच बघा. काही आवाज करूनच बघतं लगे मनुष्य, त्या स्वर कोणता, हा काय ऋषभ आहे का गांधा, तिकडंच गुंत मन. त्या स्वर लावण्यामध्येच त्याचं मन गुंतायला लागलं. आणि त्यानं काय केलं, ते पाणी सुई आवाज करताना कधी एक दुसरा स्वर, कधी तिसरा स्वर, कधी चौथा स्वर, असे वेगळे वेगळे स्वर पाण्यामधून यायला लागले. तो म्हणला असं काही नाही, म्हणलं पट्टीचं काम असलं पाहिजे, पट्टीत सगळा स्वर असला, माझी जी पट्टी आहे त्याच पट्टीत जर पाण्याचा स्वर आला तर हे पाणी घ्यावं, नाहीतर बेसूर पाणी काही कामाचं नाही म्हणलं. त्यांना धोंडा घालून ते पाणी सगळं सांडून टाकलं. मला सांगा, या तिघांना, याला संगीत चांगलं कळत होतं, त्याला वैद्यशास्त्र चांगलं कळत होतं, त्याला न्यायशास्त्र चांगलं कळत होतं, पण काय करावं हे व्यवहारातलं काहीच न कळाल्यामुळं, शास्त्र जाणतात म्हणून पंडित आहेत आणि व्यवहार कळत नसल्यामुळे शहाणे नाहीत. विठ्ठल विठ्ठल. याच्या विरुद्ध काही लोकांची अवस्था असते, त्यांना शास्त्र काहीच कळत नाही पण व्यवहार फार पक्का असतो. व्यवहारातलं चांगलं कळते त्यांना बरं का, व्यवहार चांगला कळतो, शास्त्र कळत नाही फारसं, असे काही लोक असतात बरं का. एक राजा होता, उदाहरण सांगतो आपल्याला. एक राजा होता, त्या राजाच्याकडे त्या राजाने असं जाहीर केलं की बाबा कोणी यावं, माझं भविष्य सांगावं, त्याला मी बक्षीस देतो. <clears throat> योग्य भविष्य, खरं भविष्य सांगितलं पाहिजे, मग मी त्याला बक्षीस देतो, असं राजाने जाहीर केलेलं. काय केलं होतं राजानं, 7 मजली उंच <clears throat> इमारतीत वरच्या मजल्यामध्ये राजाचा दरबार आणि तिथं येऊन भविष्य सांगणारे ज्योतिषांनी भविष्य सांगायचं असं ठरलेलं असायचं. राजा काय करायचा, तिथं बसायचा. <clears throat> त्या 7व्या मजल्यावरच्या त्या राजाच्या दरबाराला एक खिडकी होती, त्या खिडकीच्या दोन बाजूला दोन असे पैलवान तगडे उभे केलेले असायचे आणि ज्योतिष सांगणारा, भविष्य सांगणारा माणूस आला की राजा त्याला म्हणायचा की बाबा माझं भविष्य राहू द्या, तुमचं सांगा, तुमचं आयुष्य किती आहे सांगा. आणि त्याला काहीतरी आयुष्य सांगितलं की त्याला उचलून त्या खिडकीतून त्या दोन सटक्यांनी टाकून द्यायचं. तर खाली पडलं की कशाला, 7 मजल्यावरून खाली पडल्यावर कशाला जगल हो, मेला की नाही. मग मेला की राजा सांगायचा, या माणसानं माझं आयुष्य एवढं आहे म्हणून सांगितलं होतं, पण लगे मेला की नाही, म्हणजे ज्योतिषशास्त्र खोटं आहे असं सांगायला सुरुवात केली होती बरं का. कोणी यायचा काहीतरी सांगायचा, काहीतरी सांगायचा. <clears throat> एका दिवशी ते सगळेच पंडित मरत राहिले. एका दिवशी एक शहाणा माणूस होता, त्या शहाण्या माणसानं विचारलं, त्याला काही कळत नव्हतं, भविष्य वगैरे काही कळत नव्हतं त्याला. त्यानं सांगितलं मी जातो म्हणलं राजाशेखर. अरे तुला काही कळतच नाही, जाऊन काय उपयोग. तो म्हणलं मलाच कळतंय म्हणलं तुमच्या सगळ्यापेक्षा, तुम्ही शास्त्र जाणता पण मी अक्कलवान माणूस आहे, तुमच्यासारखा बेअकली नाही. तो तिथं गेला, रुबाबात गेला. राजाने त्याला बोलावलं, भविष्य सांगा म्हणे. भविष्य सांगा म्हणल्यावर त्यानं तिथली सगळी परिस्थिती पाहून घेतली. <clears throat> म्हणलं आता हे दोन सटके उचलून टाकून देतात काहीतरी म्हणून लक्षात घेतलं. त्याला विचारलं राजाला, हां विचारा राजेसाहेब काय विचारायचं आहे. राजानं सांगितलं माझं नाही रे बाबा, तुझं भविष्य विचारतो, तुझं आयुष्य किती आहे. त्या माणसानं विचार करून राजाला सांगितलं, राजेसाहेब किती आहे हे काही सांगता येत नाही, पण फक्त तुमच्या आधी एक घंटाभर मी मरणार आहे. काय सांगितलं? तुमच्या आधी एक तास माझं मरण आहे. आता उचलून टाकील का राजा? टाकतो का? राजाने ह्याला उचलून टाकलं की हा मेल्यावर एक घंट्याने ह्याचं मरण आलंच की राजाचं. <laughs> ह्या त्या ज्योतिषाला काही कळत नव्हतं, पण कळत नसताना सुद्धा सगळे पंडित असून मरून गेले आणि हा मात्र पंडित नसताना जगून आला. याला शहाणा म्हणतात. विठ्ठल विठ्ठल.
पंडित नसलेले, शहाणे असलेले असे बरेच लोक असतात बरं का. एक काय झालं, एका गावामध्ये एक चांगले गाजलेले वकील होते बरं का, खूप चांगले बुद्धिमान. त्यांनी असं दारावर पाटीच लिहून ठेवले ते, कोणत्याही अडचणीच्या प्रसंगात कायदेशीर सल्ला इथे दिला जातो, योग्य सल्ला दिला जातो, असं त्यांनी लिहून ठेवलेलं होतं. एक गरीब मनुष्य <clears throat> खेड्यातून आलेला, त्यात वकिलाच्याकडे गेला आणि त्या वकिलाला म्हणला, मला थोडंसं काही तुमच्याशी बोलायचं होतं. म्हणे मार काय तुम्ही फार बुद्धिमान आहे तसं कळालं <clears throat> म्हणून तुमच्याकडे आलो म्हणे. त्या वकिलानं सांगितलं, हो म्हणे मला कायद्याचं ज्ञान आहे, मी हुशार आहे, सगळं खरं आहे, मी पाठीच लिहून ठेवले म्हणलं कोणत्याही काय अडचणीमध्ये मी सल्ला देतो म्हणून. त्यांना सांगितलं ते बाकी असू द्या म्हणला, मला सल्ला बिल्ला काही नाही म्हणला, <clears throat> पण तुम्हाला एक थोडंसं मला काहीतरी विचारावं वाटतं म्हणे. पण असं म्हणला, मी जे विचारतो <clears throat> ते तुम्हाला सांगता आलं पाहिजे, तुम्हाला सांगता आलं पाहिजे. <clears throat> ते म्हटलं ठीक आहे सांगतो ना. नाही ते म्हटलं तसं नाही, <clears throat> मी जे विचारतो ते तुम्हाला जर सांगता आलं तर मी तुम्हाला काहीतरी द्यावं, आणि जे मी विचारतो ते तुम्हाला जर सांगता आलं नाही तर तुम्ही मला काहीतरी द्यावं. काय द्यायचं? त्या वकिलाने सांगितलं, तू गरीब माणूस आहेस, तू काय देणार आहेस म्हणले, तू विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर जर मला आलं नाही तर मी तुला 1000 रुपये देतो म्हणे. काय सांगितलं त्या वकिलाने? तू विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर जर मी देऊ शकलो ना, 1000 रुपये देतो ना तुला. आणि त्या शेतकऱ्याला विचारलं, तू काय देणार आहेस? तो म्हणला, मला जर त्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही तर मी 5 रुपये देतो म्हणलं. मी गरीब माणूस आहे, काय देऊ म्हणलं तुम्हाला? नाही, मी 5 रुपये तुम्हाला देतो. ठीक आहे, विचार म्हणले प्रश्न. विचार म्हणल्याबरोबर त्या गरीब माणसाने विचारलं, मालक मला असं सांगा म्हणला, एक पक्षी आहे, <clears throat> त्या पक्षाला 3 पाय आहेत, त्या पक्षाला 4 पंख आहेत, त्या पक्षाला 2 चोंची आहेत, <clears throat> त्या पक्षाला 3 डोळे आहेत, असा पक्षी कोणता? सांगा सांगा बरं. 3 पाय, 4 पंख, 2 चोंची, 4 डोळे आहे पक्षी कोणाला माहिती? हातवर करा. कोणाला सांगता येते का? सांगता येत. त्या वकिलाला सांगता आलं नाही. वकिलाने सांगितलं मला सांगता येत नाही म्हणे. त्यानं सांगितलं आणा 1000 रुपये आणा. तुम्ही काय म्हणलात? <clears throat> असा पक्षी माहीत नसतं, माझ्या प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही तर तुम्ही 1000 रुपये देणार की नाही? आणा म्हणलं 1000 रुपये. 1000 रुपये घेतले, 1000 रुपये घेतले, खिशात ठेवले, निघाला की हो. निघाल्याबरोबर त्या वकिलानं सांगितलं ठीक आहे म्हणे, आता आपलं काय ठरलंय, आता आपलं काय ठरलं, मी तुला प्रश्न विचारला आणि तुला जर उत्तर देता आलं नाही <clears throat> तर मग म्हणले तुम्हाला पाहिजे काहीतरी द्यायचं आहे की नाही? मी तुला विचारतो, मला असला पक्षी माहिती नाही, तू प्रश्न विचारला की नाही मला, मी उत्तर देऊ शकलो नाही, तू उत्तर दे. तो म्हणला हे घ्या 5 रुपये, हे घ्या 5 रुपये. मलाही उत्तर माहिती नाही म्हणलं. मग उत्तर माहिती नाही तर प्रश्न कशाला विचारला? तर म्हणलं तुमचं काय तोंड दाबलं होतं का या प्रश्नाचं उत्तर नसतं म्हणून म्हणायला? तुम्ही काय म्हणलात मला प्रश्नाचं उत्तर देऊ शकलो नाही तर 1000 रुपये देतो म्हणलात की नाही? घेतले म्हणला. आणि मी देऊ शकलो नाही तर 5 रुपये देतो म्हणलो, दिले म्हणला.
मला सांगा, वकील शहाणा आहे की शेतकरी शहाणा आहे? कोण शहाणा आहे? आणि पंडित कोण आहे, वकील आहे की शेतकरी हो? वकिलाला कायद्याचं ज्ञान आहे म्हणजे पंडित वकील आहे. आणि त्या वकिलाला फसवून 995 रुपये त्याच्या घरातून खिशात घालून निघून जाणारा हा मनुष्य शहाणा आहे. विठ्ठल. हो, असं काही माणसाचा विचार केला तर त्यांना शास्त्र कळत असल्यामुळं पंडित म्हणतात. काही माणसाचा विचार करा, त्यांना व्यवहार कळत असल्यामुळे शहाणा म्हणतात. आता हे शहाणपणा आणि शास्त्रज्ञान याच्यावरून पंडित आणि शहाण्याला धरून चार प्रकार आपल्याला करता येतात. काही लोकांना शास्त्र कळतं, व्यवहार कळत नाही, त्यांना पंडित म्हणावं. ज्यांना व्यवहार कळतो पण शास्त्र कळत नाही <clears throat> त्यांना काय म्हणावं? शहाणा म्हणावं. ज्यांना शास्त्रही कळतं व्यवहारही कळतो त्यांना काय म्हणावं हो? पंडितही म्हणावं आणि शहाणाही म्हणावं. आणि ज्यांना शास्त्रही कळत नाही व्यवहारही कळत नाही त्यांना व्यवहाराच्या भाषेमध्ये येडं रताळं म्हणावं. बरोबर. गमतीनं आमचे गुरुजी सांगायचे, पुरुष असला तर वेड रताळं म्हणा आणि बाई असली तरी येडी हळद म्हणा. विठ्ठल विठ्ठल. शास्त्रही कळत नाही व्यवहारही कळत नाही, काय उपयोग आहे सांगा. पण काही लोकांना शास्त्रही कळतं व्यवहारही कळतो, हा पंडितही म्हणा त्यांना, शहाणाही म्हणा. तुकाराम महाराज म्हणतात शास्त्र कळतं म्हणून एखादा माणूस पंडित आहे आणि व्यवहार कळतो म्हणून तो मनुष्य शहाणाही आहे. पण शहाणपणा पंडितपणा दोन्ही गुण अंगी असून त्याला जर भक्तीचा जिव्हाळा नसला तर तो माझ्या मनाला येत नाही. आणि कन्न ये माझे मना तो का पंडित शहाणा. मग मनाला कोण येतो? भक्तीचा जिव्हाळा जाणणारा मनाला येतो, तो आवडतो. भक्तीचा जिव्हाळा जाणणारा कसा असतो महाराज तिसऱ्या चरणात
नाम रूपी जडले चित, नाम रूपी जडले चित, नाम रूपी जडले चित,
भक्तीचा जिव्हाळा त्याच्या मनात आहे, ओळखायचं कसं? त्याच्याबद्दल महाराजांनी खूण सांगितली. त्याचं चित्त नाम आणि रूपाच्या ठिकाणी जडलेलं असतं. देवाचं नाम आणि देवाचं रूप हे दोन्ही चांगले. गोड तुझे रूप गोड तुझे नाम, आहे की नाही? देवाचं नामही गोड आहे आणि देवाचं रूपही गोड आहे. चांगले नाम गोमटे रूप निवती डोळे हरती ताप, अशा पद्धतीचे वर्णन संत महात्मे करतात. ते देवाचं चांगलं असलेलं नाम आणि रूप त्याच्या ठिकाणी ज्याचं चित्त जडलं, देवाच्या नामाच्या ठिकाणी चित्त जडलं म्हणजे अखंड नामस्मरण करतो आणि रूपाच्या ठिकाणी चित्त जडलं म्हणजे देवाचं अखंड ध्यान करतो. असा महात्मा भक्तीचा जिव्हाळा असल्यामुळं जाणणारा असल्यामुळं मला आवडतो. किती आवडतो? महाराज म्हणतात मी त्याचा अंकित दास होऊन राहतो, त्याच्या कायम ताब्यामध्ये राहतो, त्याच्या सेवेमध्ये राहतो. आता त्याची मी सेवा करतो म्हणल्यावर लोकांनी विचारलं, महाराज त्याची सेवा करा हो, पण तो शुद्ध आहे का याचा विचार करा. त्याला महाराज शेवटच्या चरणातून
तुका म्हणे नवविध तुका म्हणे नवविध. हाय तुका म्हणे नवविध, हाय तुका म्हणे नवविध.
भक्ती जाणे तोची शुद्ध, भक्ती जाणे तोची शुद्ध, आणि नये माझे मना, आणि नये माझे मना.
भक्ती जाणे तोची शुद्ध, भक्ती जाणे तोची शुद्ध, आणि नये माझे मना, आणि नये माझे मना.
तुका म्हणे नवविध भक्ती.